महायुतीमध्ये कुठेही मतभेद नसून राज्यातील लोकसभा निवडणुका संदर्भातील जागा वाटपाचा तिढा लवकर सुटणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. ते अकोला येथे माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेटीसाठी आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. वाशिम दौरा संपल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अकोला येथे आले होते. यावेळी त्यांनी माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सध्या वैफल्यग्रस्त झाले असून ते वैफल्यातून वक्तव्य करत असल्याची टीका एकनाथ शिंदे यांनी केली. तर शिखर बँक घोटाळा प्रकरणी चौकशीअंती जे समोर येईल त्यानंतर त्यावर निश्चितपणे कारवाई केली जाणार असल्याचा इशारा यावेळी एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. तर जागा वाटपाचा तिढा लवकरच सन्मानपूर्वक दूर होणार असल्याचा विश्वास एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री म्हणून मी काम करत आहे, म्हणून मी संयम बाळगतो, असे प्रतिपादन यावेळी एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. काल मुख्यमंत्री शिंदे वाशिम जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आले होते. त्यानंतर ते अकोला मुक्कामी होते. आज सकाळी पुन्हा प्रचारासाठी जाण्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
चौकशीचा भाग आहे. आज चौकशीमध्ये जे निष्पन्न झालं असेल त्याप्रमाणे त्याचा निर्णय झाला असेल.
सर सर राज्यात अनेक अ, ठिकाणचे अजून जागाचा तिढा बा- अ, बाकी आहे. कधी
सगळा तिढा सुटेल एक दोन दिवसामध्ये, काही कुठेही गुंता नाही. सगळं स सन्मानजनक सगळं होईल, समन्वयाने होईल. कुठेही म- महायुतीमध्ये कुठेही मतभेद नाही.
उद्धव ठाकरे ज्याप्रमाणे आपल्यावर टीका करताय त्याचं उत्तर अगदी सौम्य भाषेत तुम्ही देता.
कोण?
उद्धव ठाकरे जेव्हा कधी टीका करतात तुम्ही सौम्य भाषेत, त्याचा राज काय?
त्यांचे त्या त्या त्यांचं पूर्ण अ, संतुलन बिघडलेलं आहे. त्यामुळे आम्ही जे काम करतोय आणि जे लोक आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि या राज्यामध्ये जे विकास कामं सुरू आहेत आणि जे काय महायुतीचं माहोल राज्यामध्ये सुरू झालेलं आहे, अ, दिल्लीचं केंद्राचं काम, मोदी मोदीजींचं काम, आणि त्यामुळे त्यांचं वैफल्यग्रस्त झालेलं आहे. त्यामुळे ते त्यांच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार?
तुम्ही एवढं सौम्य उत्तर कसे काय
मी मी सौम्य म्हणजे मी काम करतो, आरोपाला कामाने उत्तर देणार.